खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. सुहास आंब्याच्या झाडावर चढला. कर्तरी प्रयोग, अकर्मक भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग, सकर्मक भावे प्रयोग. मित्रांनो, नेहमी मी सांगतोय तुम्हाला की प्रयोग ओळखताना आधी वाक्यातील कर्ता आणि कर्म शोधायचं. ठीक आहे, मग आधी आपण कर्ता शोधू. झाडावर चढला, चढणारा कोण? सुहास कर्ता आहे. आणि लक्षात घ्या, कर्ता प्रथमा विभक्तीत आहे, कर्त्याला कुठलाही प्रत्यय लागलेला नाही. याचाच अर्थ कर्तरी प्रयोग होणार आहे हे फिक्स, कारण केवळ कर्तरी प्रयोगामध्येच कर्ता प्रथमांत असतो, प्रथमा विभक्तीत असतो. ठीक आहे, कर्तरी प्रयोगाव्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रयोगात, म्हणजे कर्मणी असेल किंवा भावे प्रयोग असेल, त्याच्यामध्ये कर्ता प्रथमा विभक्तीत नसतो. म्हणजे केवळ कर्त्यावरूनच आपल्या लक्षात आलं की हा कर्तरी प्रयोग आहे. मग वाक्यात कर्म आहे का बघायचं. ठीक आहे, चढणारा सुहास आणि चढण्याची क्रिया सुहासवरच होते, म्हणजे वाक्यामध्ये कर्म नाही, म्हणून हा अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. मग आपण पर्यायामध्ये अकर्मक कर्तरी असा पर्याय नाही आणि म्हणून आपण त्याचं उत्तर देणार कर्तरी प्रयोग. लक्षात आलंय का? ठीक आहे, तर प्रयोग ओळखताना नेहमी लक्षात ठेवायचं, कर्ता आणि कर्म ओळखायचं. कर्ता प्रथमांत आहे याचा अर्थ कर्तरी प्रयोगच होणार आहे, कारण फक्त कर्तरी प्रयोगामध्येच कर्ता प्रथमांत असतो. Okay, yes.